नमस्कार मित्रांनो, आजची भरती म्हणजे बी एस एफ सीमा सुरक्षा दल अंतर्गत चार हजार नऊशे पन्नास जागांची भरती निघाली आहे. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय आहे, सॅलरी किती भेटणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे, कोणत्या कास्टसाठी किती रिक्त जागा आहेत, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत ज्या वेकेन्सीज निघालेल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा, पदाचे नाव असणार आहे हेड कॉन्स्टेबल हे असणार आहे. पदसंख्या असणार आहे एक हजार दोनशे अकरा. त्यानंतर दुसरे पद असणार आहे कॉन्स्टेबल, यासाठी तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा रिक्त आहेत. त्यानंतर शेवटचं पद असणार आहे कॉन्स्टेबल, यासाठी दोनशे एक्केचाळीस जागा रिक्त आहेत. तर बघूयात की तुमची वयमर्यादा, त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे कोणत्या पदासाठी. तर बघा, सर्वप्रथम हेड कॉन्स्टेबल यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष वयमर्यादा असणार आहे. हे तिन्ही पदासाठी लागू आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे आणि तिन्ही पदाची अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच असणार आहे. त्यानंतर आता बघूयात की तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, हेड कॉन्स्टेबल यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता दहावी पास, बारावी पास आणि I I T करणे हे तुमचं कंपल्सरी असणार आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तरी अप्लाय करू शकतात किंवा बारावी पास असाल तरी इथे अप्लाय करू शकतात किंवा I I T केलं असेल तरी येथे अप्लाय करू शकतात. त्यानंतर फक्त कॉन्स्टेबल यासाठी आपण बघूयात की शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय असणार आहे. तर बघा, येथे दहावी प्लस तुमचं I I T complete करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल दोनशे एक्केचाळीस पदासाठी शैक्षणिक पात्रता बघूयात. तर बघा, यामध्ये दहावी पास करणे आवश्यक असणार आहे. तर बघूयात की आता कोणत्या पदासाठी तुम्हाला किती पे सॅलरी भेटणार आहे. तर पहिलं पद म्हणजेच हेड कॉन्स्टेबल यासाठी तुम्हाला प्रति महिना पंचवीस हजारापासून ते ऐंशी हजार शंभरपर्यंत प्रति महिना भेटणार आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल या पदासाठी तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे, एकवीस हजार सातशेपासून ते एकोणसत्तर हजार शंभरपर्यंत तुम्हाला प्रति महिना भेटणार आहे. कॉन्स्टेबल दोनशे एक्केचाळीस पदाकरिता तुम्हाला पगार हा एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरपर्यंत तुम्हाला प्रति महिना भेटणार आहे. आता तुम्हाला मी येथे महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगून देते. तर बघा, तुमचं दहावीचं पासिंग सर्टिफिकेट, बारावीचं पासिंग सर्टिफिकेट, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे. I T I complete केलं असेल तर त्याचंसुद्धा सर्टिफिकेट इथं महत्त्वाचं असणार आहे. फोटो, सिग्नेचर आणि आधार कार्ड, पॅन कार्ड असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तर बघूयात की तुमचा एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, कशा प्रकारे तुमची एक्झाम होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमची एक्झाम पॅटर्न हा कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. दोनशे मार्काची ही तुमची एक्झाम असणार आहे. तर मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलमध्ये तुम्हाला नवीन नवीन भरतींबद्दल अपडेट मिळत राहते.
मित्रांनो, या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी Application Link आणि या जाहिरातीची ऑफिशियल जी Notificationची पी डी एफची लिंक असणार आहे ती सुद्धा देणार आहे. तुम्ही तेथे जाऊन अप्लाय करू शकता किंवा चेक करू शकता.